आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागं यायचं आणि पुढे यायचं, आपण अजिबात बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं, मी सुद्धा नाही. आपल्याला आता मुंबईकडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशीपासून आपण मुंबईपर्यंत पायी जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आहेत. माझ्यासह माझा मराठा समाज शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात, दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखवलंय. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडून आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज एक शब्दापासून हटत नाही. आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे मीही समाजाचा शब्द मोडून काहीच करत नाही. आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे हे आपल्याला सगळ्यालाच माहिती. सव्वीस तारखेला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे. महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची.
तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहन चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडंच आलं विमानात, ते हे सोडत वाटतं ते ते पंखी. हे कोणत्या गावात येते. आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आत्ता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित, आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीने बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठक आहे म्हणून दहा वाजता. सगळ्या गाड्याला सांगितलेलं ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चाल चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हाय ना तर जेवले का जेवले का विचारतो का नाही? मी लांबून का होना काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चेंगरी दे, मी हे बारीक मला उलटून दिलं मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं, म्हणलं जिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो ता पण सगळे पोरं झोपले होते. म्हणलं मी आल्याला कळलं ना सगळे उठते ना, झोपू द्या यांना. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला का तर इतका एकत्र आला बाबा बाबा डांबरीत नाही दिसली हो आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी हे कुठले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले. ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागलाय. मी पाचला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. माझ्या माय माऊलीने झोपेतच वावळ मला. काय मग डोळे झाका लागले. कालची झोप नाही वाघोलीची, ती साडेसहा सभा संपली पाठ. इथं सव्वा सातला आलो सकाळी आणि झोपायचं का अठ्ठेचाळीस घंटे झाली झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असंच कुणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि माळदाचं लय भारी घर होत राव.
मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी न ते. मी तुमच्या झोपत नाही, गाद्या गुद्यावरच आहे का मी? पण ते माझ्या शरीरच साथ देणार आहो मला. अंग दुखत आहे, वात आल्यासारखं होतं पायाला, त्याच्यामुळे मला गाऱ्या झोपून जमाना. आता पहिल्यांदा थोडी उली ती ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो, आता झोपलो वाकूनच जातोय, त्याच्यामुळे खुलीत झोपतो, नाही तर मी खुली फुलीत झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत.